नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनलवर आणखी एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहे तुमच्या आधार कार्डला कुठला नंबर लिंक आहे. तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे बऱ्याचशा समस्या होतात. बऱ्याचशा लोकांना हेच माहीत नसतं की आमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना हेही माहीत नसतं की आपण आधार कार्ड एनरोलमेंट करते वेळेस कोणता नंबर दिलेला आहे. तर अशा लोकांसाठी नेमकं त्यांच्या आधार कार्डला कोणता नंबर लिंक आहे हे पाहण्यासाठी आज आपण ही वेबसाईटवर आलेलो आहे. वेबसाईटचं नाव आहे myaadhaar.uid.gov.in. बघा, या साईटवर आलं तुम्हाला खाली यायचं आहे आणि चेक आधार व्हॅलिडिटी यावर क्लिक करायचं आहे. जसं की मी आता माझा आधार नंबर टाकतोय, तसं तुम्ही तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. बघा, आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, प्रोसीड केल्यानंतर माझा आधार कार्ड नंबर इथे दिसेल, तसंच तुमचाही दिसेल. बघा, आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट दिसेल. तुमचं वय किती आहे ते दाखवेल, किती एज ग्रुपमध्ये येतात तुम्ही, तुमची जेंडर कोणता आहे, तुम्ही कोणत्या राज्यातून येत आहे ते दाखवेल आणि सर्वात इम्पॉर्टंट तुमच्या मोबाईलचे शेवटचे 3 अंक जे दाखवतील. जसा हा माझा मोबाईल नंबर आहे, माझ्या मोबाईल नंबरचे शेवटचे तीन अंक इथे दाखवते. तसं तुमच्या घरात कुणाच्या घरामध्ये कुणाच्या मोबाईल नंबरचे शेवट अंक 3 आहेत हे चेक करून तुम्ही तपासू शकता की नेमका यांच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. बघा, खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. याच्यामुळे तुम्हाला कळणार आहे कोणाच्या आधार कार्डला कोणता नंबर लिंक आहे घरामध्ये, कारण की भरपूर लोक कन्फ्यूज असतात की KYC करत असताना किंवा कुठे देत असताना बँकेमध्ये आधार लिंक मोबाईल नंबर कुठला, तर हे चेक करण्याचं हे सर्वात सोपं माध्यम आहे, सोपी पद्धत आहे. त्याचबरोबर तुम्हाला या वेबसाईटवर हेच कळणार आहे की आपल्या मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डला कुठला नवीन नंबर लिंक आहे की नाही, किंवा जो लिंक आहे तो आपल्याकडे आहे की नाही, आणि नसेल तर तेही इथे दाखवून देईल की तुमच्या आधार कार्डला हा नंबर लिंक नाही आहे. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल त्यांनी आपला जवळचा मोबाईल नंबर लवकर लिंक करून घ्यावा, कारण गव्हर्नमेंट सबसिडी असेल, गव्हर्नमेंट KYC असेल, अशा सगळ्या गोष्टींसाठी OTP आपल्या संलग्न मोबाईल नंबरवर येत असतो. त्याच्यामुळे असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Sachins info या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.